Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. अनिष्ट परंपरांना धाडसी छेद, समतेची शिकवण अंगीकारणाऱ्या सौ राजगे यांचा पंचशील अभियान व सेक्युलर चळवळीच्या वतीने सत्कार. सांगोला तालुक्यातील डोंगरगावात नुकत्याच घडलेल्या एका हृदयद्रावक प्रसंगाने समाजातील सौंदर्यापासून चालत आलेल्या स्त्रीद्वेषी आणि अवैज्ञानिक परंपरांना कठोर धक्का बसला आहे. धनगर समाजातील एका पुरुषाच्या निधनानंतर त्याची पत्नी सौ राजगे यांच्यावर अनिष्ट प्रथा लादण्याचा प्रयत्न झाला. दहनासाठी जमलेल्या काही मंडळींनी त्यांच्या अंगावरील मंगळसूत्र, पायातील पैंजण, हातातील बांगड्या आणि कपाळावरील कुंकू उतरवण्यास सुरुवात केली. मात्र त्याच क्षणी सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने मोठे पाऊल टाकले गेले. पंचशील अभियानाचे समन्वयक ॲडव्होकेट सुनील जगधने आणि पत्रकार बाळासाहेब राजगे यांनी या क्रूर व कालबाह्य प्रथेस ठाम विरोध दर्शवत जमलेल्या नागरिकांना जागवले. पतीच्या निधनानंतर स्त्रीला विद्रूप करण्याची कोणतीही रूढी ही राज्यघटनेतील समता, स्वातंत्र्य व मानवी हक्काचे उल्लंघन आहे. अंधश्रद्धेचे बंधन तोडून विज्ञान मार्ग स्वीकारण्याची हीच वेळ आहे, असा प्रभावी संदेश त्यांनी दिला. उपस्थितांनीही या भूमिकेस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सौ राजगे यांनीही आत्मसन्मानाची बाजू सांभाळत आपले अलंकार उतरवण्यास नकार दिला. त्यांच्या या धाडसी निर्णयाचे समाजभर कौतुक होत आहे. यानंतर पंचशील अभियान आणि सेक्युलर चळवळीच्या वतीने सौ राजगे यांचा डोंगरगावातच सत्कार करण्यात आला. मुंबई पोलीस उपायुक्त तसेच सेक्युलर चळवळीचे कार्याध्यक्ष भारत शेळके, समन्वयक ॲडव्होकेट सुनील जगधने आणि पत्रकार बाळासाहेब राजगे यांनी त्यांच्या घरी भेट देऊन त्यांना सन्मानचिन्ह प्रदान केले. पुढील आयुष्यात त्यांना कुटुंबियांनी संपूर्ण साथ द्यावी असा सल्लाही यावेळी देण्यात आला. डोंगरगावातील या घटनामुळे सामाजिक सुधारणेचा नवा अध्याय सुरू झाल्याची भावना व्यक्त होत असून सौ राजगे यांचे धैर्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.